Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील कसबा गल्ली परिसरामध्ये दिनांक चार एप्रिल मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी दोन वाहनांना नुकसान केलं असल्याची घटना दिनांक पाच एप्रिल सकाळच्या सुमारास उघडकीस आली असून या प्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलेला असून दरम्यान जिंतूर पोलिसात फिर्याद नोंद करणारे फिर्यादी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं काय म्हणणं आहे याबाबत ते पाहणार आहोत.
मैं फिरोज कुरेशी मुसा कुरेशी, राहणार जिंतूर, जिल्हा परभणी, कुरेशी मोहल्ल्यामध्ये राहत असताना मी काल गाडी अडीच वाजता इथं लावली होती मंदिरा मंदिराच्या प्रसि अं, समोर. सकाळ गाडी लावून घरी गेलो, झोपलो होतो. स- रात्री सकाळी मला साडेसहा वाजता फोन आलता अं, आम आमच्या चुलत्याचा, बशीरभाईचा फोन आलता. त्याने म्हणले तुमच्या गाडीचे टायरा फोडले, द- दोन्ही साईड ग्लास फोडून टाकले म्हणून. मी आलो इथं, पाहिलं तो दोन्ही ट- टायर, तिन्ही टायरा फो फोडून टाकले होते आणि अं, दो- दोन्ही साईड ग्लास तोडून टाकले होते. ते कोण होतं ते माहीत नव्हतं, अजून माहीत न झाला. आता सी सी फुटेजमध्ये पाय पाव अं, पाहिल्यावर ते पोलीस आता चौकशी करणार आहे. पोलीस चौकशी केल्यावर त्याला अं, आरोपीला अं, पकडणार आहे.
तुम्हाला कोण कोणावर संशय आहे का?
संशय तो आतून तर नाही आला, पण आता सी सी टी व्ही फुटेजवर माहीत होईल आता कोण आहे ते. तर
किती नुकसान झालं?
नुकसान झालं आतापर्यंत पन्नास एक हजार रुपयाचं नुकसान झालं. एक गाडी जाळून टाकली आणि अं, तिने टायर फोडून टाकले आणि अं, दोन्ही साईड गिलास तोडून टाकला त्याने.
या गाडीचंच नुकसान झालं.
हे गाडीचा झाले आणि आमचे आमच्या चुलत्याचीच गाडीचं झालं नुकसान झालं. ते दो दोन्ही गाडी दोन्ही गाडीचं नुकसान के- केलं.
ती कोणती गाडी होती?
अं, ते ड्रीम होती अशा होंडाची, दोन चाकी मोटरसायकल, त्याचं पण नुकसान झालं.
दुचाकी होती. अच्छा, त्याचं पण नुकसान झालं.
ते अं, फिर्याद दिली जिंतूर पोलिसांना, आता चौकशी करणार आहे, त्यांना येणार आहे, पंचनामा करून जाणार आहे आता.
जिंतूर पोलिसात फिर्याद दिली आपण? अच्छा,
हा, सकाळी आलते ते पोलीसवाले, त्यांना पाहिलं, पाहून गेलं गाडी आणि फिर्याद घेतली त्यांना.
त्यांचं तुमचं काय म्हणणं आहे आता पोलीस प्रशासनाला?
पोलीस प्रशासन हेच आहे का आता हे गाडीचं नुकसान झालं आहे, कोण आहे त्यांना अटक करावा, जे पण असेल ते त्याला अटक करून अं, त्या शिक्षा द्यावी.
अच्छा. अशा क्राईमच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून दरम्यान या ठिकाणी चार एप्रिल मध्यरात्रीच्या सुमारास देखील या ठिकाणी एक चारचाकी वाहन आणि एक दुचाकी वाहनाला या ठिकाणी जाणून बुजून कोणीतरी अज्ञात चोरटा म्हणा किंवा अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी या गाडीचे टायर फोडलेली आहे. तसेच याला नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक दुचाकी बाजूला आहे, त्याचा टायर फोडण्यात आलेला, तसेच त्याच्यावर पेट्रोल टाकून फुकून देण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला असल्याचं चित्र या ठिकाणी असलेल्या व्यक्तीकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान या प्रकरणी जिंतूर पोलिसात फेरोज कुरेशी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला असून या, या प्रकरणी जिंतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक जमादार देशपांडे यांच्या वतीने पुढील तपास केला जात असून याबाबत आता पोलीस प्रशासनाला मोठं आव्हान हेच आहे की आता याचा शोध कधी लावतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.